हाय मित्रांनो, मी चाललो आता गणपतीच्या आगमनाला. चिंतामणीचं आगमन होणार आहे आज. मी आता चाललो आहे. आता वाजलेच 11. आता मी चाललो आहे रिक्षा स्टँडला. आता मी पोचलो स्टेशनला. हे आता धंद्याचं टायमिंग झाला इथे. आता मला काढायचं तिकीट. तिकीट पण काढलं आहे बघा. आता चाललो आहे इकडे खाली प्लॅटफॉर्मला. आता मी चर्चगेट गाडी पकडेल, दादरला उतरेल. मी परेलला उतरलो तर मी प्रभादेवीला, सॉरी, प्रभादेवी उतरलो ना, परेलला जाईल.
बघू शकता गर्दी किती झालेली आहे इथे परेल स्टेशनला. चिंतामणीच्या आगमनासाठी आहे हे सगळं. अजून काही लोक येत आहे. ते लोक आहेत, हे बघा, हे आले ते लोक. दीपेश, हे हे बघ, हे चुते लोक, हे बघ, हे रोशन खांबे एक, दीपेश खानेकर.
ओंकार कुठं आहे?
ओंकार येतोय, ओंकार जेवाय बसलाय.
येते तर खाली पर्याय फोन देतो. छत्री कुठं आहे? छत्री काय?
छत्री बॅगेत आहे. आता चालेल आहे.
आधी नको, आधी नको, आधी नको जायचं.
हा काय
छत्री कुठं तुझी?
बॅगेत उघडा.
तू दीपायच्याच जा, तू थोडं दीपायच्याच जा, मी इकडे आहे.
पाऊस पण आला भरपूर. छत्री आहे चुते लोकांना आणली नाही.
पाऊस पाऊस भरपूर आला.
हे बघ, भरपूर पब्लिक गेलं पुढे.
आधी नाही भिजायचं पण आधी नाही, आधी नाही भिजायचं पण आधी नाही. सुकल असं.
हे पब्लिक भरपूर ब्रिजवर आहे. आपण झुम ना होते रे.
आम्ही कॉलेजच्या इथून जातो, आमच्या कॉलेजच्या इथून जातो,
आम्ही आता आर्यभट कॉलेज जाऊन जाणार आहे.
आमच्या कॉलेजच्या इथून जातो आम्ही.
ए पुढे या रे. आजपासून स्टार्टिंग केलंय ब्लॉग, पहिलाच ब्लॉग आहे.
ब्लॉग बनवत होतो यातून,
हा अरे छत्री ठेवायला मोबाईल भिजल नाही.
शिवाय या ब्लॉग मध्ये टाकणार आहेस तू.
शिव्या नाही, कोण शिव्या टाकतंय मी नाही. पब्लिक बघा, हे बघा, भरपूर भरपूर आहे. हे सगळं चिंतामणीच्या आगमनासाठी आहेत पब्लिक.
आधी आज त्यांचा पुढचा घे
हे परेल स्टेशन आहे. आम्ही आता इथं परेल स्टेशनला उतरलेलं आहे.
सर्व आहे.
हे बघू शकता. हे बघा पब्लिक बघा, अर्धा आलं घरी जेवायला.
जेवले नाही मला जेव्हा
झोप नाही होते रे. आज मारलं छत्री आणाल तुम्ही चुत्यानो. हे बघा, असं पाऊस आले म्हणून आड कशी राहिली परेलला.
मी जाताना बरं आपल्या माझ्या छत्री
मग तुम्ही भिजणार भिजाता.
राहून भिजा. नथिंग बोलतो घे तर बोलतो, नको बोलतो. हे बोलतो नथिंग घे तर नको बोलतो.
हे बघा, छत्र्या नाही म्हणून छत्र्या घेतात. अरे अरे आहे नवली कॅमेरा पाणी पडला मला आणि भिजलो अर्धा रे.
चल अर्धा वीज हा चल, मी अर्धा भिजतो.
आता कॅमेरा पाणी लागलं.
इकडून जाऊया, आपण इकडून जाऊया. आपल्या रोड माहिती आहे आपण.
हे बघा, हे पाऊस आल्यामुळे पब्लिक एवढं थांबलेलं आहे.
हे आपल्या रोड माहिती आहे, आपण इकडून जाऊया. आपण कसं नाही थांबणार आता.
ते पुढे या ना, थांब जरा पुढे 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 पुढे.
पुढे लंडूरला. हा दिप्या दिप्या दिप्याला घे.
हे बघा, हा रोशन आहे ना, रोशन व्हिडिओ एडिट करतो. आता घेणार आहे, मोबाईल घेणार आहे नथिंगचा. बघा, ते चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
हा, बंद कर, बंद कर, बंद कर. आता पुढे गणपतीचं हे दर्शन दाखव.
आपण नंतर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय, नमस्कार.
मी इथं नसण्यावाली बघितली होती.
हा इथं आहे ना, नथनीवालीला बघितला, ती रोल परेलला असते, पहिली होती रोल परेलला, लाईन मारायचं तिच्यावर.
मग इथे मी बघितली.
ही गल्ला तर रोल कुठं परेलचा महाराजा जातो इथून, ह्या गल्लीतून.
खरं तर महाराज होत ना, महाराज बोलतात ना, माहित ना महाराज.
हा महाराजा. हा बघा, इथे बसतो परेलचा महाराजा. हे ए उठता चालू नाही गेली, काय गेला तो?
गणपती गेले वाटतं, चिंतामणी गेला
नाही गेला, लेट आहे चिंता.
नाच बाहेर काढली इकडून तिकडे नाही, त्या साईडला जा.
तिकडे नको, रोडवर कशाला, इथे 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 वरती.
वरती आहे, वरती आहे इकडे. इथं मूर्ती बाहेर आहे ना, अशी पाहिजे ना. मोरया.
हा काय बोलले ना,
गणपती बाप्पा मोरया बोलले की काय बोलले?
तिकडे झालं.
बॅगेत दुसरं काय नाही ना, पॉकेट बिकेट काय नाही ना? भारी आहे रे मूर्ती. कर व्हिडिओ, मस्त आहे, मस्त आली व्हिडिओ. जा तिकडे जा, खाली जा. भारी आहे ही मूर्ती, भारी आहे दीप्या, एक नंबर मूर्ती, एक नंबर मूर्ती.
चला, एक गणपती गेला, एक गणपती आगमन झालेला आहे.
एक दोन झाले गेले मला.
फर्स्ट त्याच्यात व्हिडिओ ना झाली.
हा बघ, हा पुढे नाही जाणार.
हे ढोल ताशे पथक.
तवा राव चिंतामणी, तो बघ, तो तो बघ, तो बघ.
चिंतामणी लवकर नाही येणार, पावसातून बाहेर पडणार नाही रे, आलाय बाहेर.
काय पाठवून आहे आपण.
चिंतामणी तिकडे जाणार आहे, इकडे नाही येणार आहे.
हा इकडे कॉलेज आहे बा इकडे. आपण जर नाटक रेशन का तेव्हा तिकडे
अरे तात्या भिजलच.
आपण तिकडून जाऊया, तिकडून बाहेर.
ये इकडे रस्ता क्रॉस कर.
हा इकडून झाले, इकडून ये.
तेव्हा बघा गणपती आता बाहेर पडली आहे, तो कोणता माहित नाही.
पाठवून दिसते मूर्ती, मग पाठवून आम्ही पाठवून जातोय. हो हा आले सर, रणजितान टाकला ना मला की पर्यंत विघ्नहर्ता, पर्यंत विघ्नहर्ता.
काय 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 हा बघ, हा बघा, इथे पर्यंत विघ्नहर्ता आहे. हा बघा, हा.
नाही, व्हिडिओ करते, ब्लॉग बनवतो यार सगळ्याचा. नाही, सर्व इथं ब्लॉग बनवत आहे. ब्लॉग बनवतो, ब्लॉग.
मी घरात नाही केला सुरुवात, फर्स्ट टाइम आहे माझा.
हॅलो. चल तिकडे काय?
मोबाईल बितला तरी आहे पण ब्लॉक करणार.
अ ते समोर गेस ना केम हॉस्पिटल.
हां चल, माझा ब्लर होतो रे.
यांना सांगा म्हणजे आठवण कधी आले फिरले एन्जॉय आयटमला घेऊन.
केम हॉस्पिटल जातील. ब्लॅक फ्रंट नाही होते कॅमेरा.
यांना नायकीचे एडिडासचे शूज इकडे भेटतील. हा.
काय बोलला?
संपलं ना.
नाही संपलं, जाऊन दे ना.
कोण बोलला?
परत महाराजाला बघ.
बरोबर महाराज आहे ना.
नाही रे संपले, हे पाऊस आल्यामुळे घरी निघाले, बाकी आहे ना.
त्यांना माहित काय अजून काय मुंबईला कुठे आहे?
ते असं बोलू नको.
त्यांना माहित काय म्हटलं. मुटकर मुटकर हे मुटकर हे मुटकर.
ते काय पण बोलतात तुम्ही. ते पुढे शूटिंग झाली होती पिक्चरची, मराठी पिक्चरची.
काय?
मराठी पिक्चरची शूटिंग झाली होती ह्या शोरूम शॉपमध्ये.
कुठं? कुठं कोण बोलला?
आप अरे आपण कॉलेजला होतो तेव्हा.
इन्स्पायर. हा, मला नाही, मला नाही माहिती. दीप्या बोललो उगा झाला यांच्यात.
मग भिजायला
रोशन पण उगा झाला बोलला.
सगळे रस्ते ब्लॉक केलेले आहेत संडेचे.
सकाळी होय.
काय हा पुरा भिजवला बापू, हे पुरा भिजवला.
ओमकार नाही येणार.
बॅग घे.
इकडे तू इकडे तू इकडे तू इकडे असं काय.
काय हे घे, तुझे पकड पुढं.
ये लेखा पप्पू तर उद्या.
हा बापू उंच आहे, पुरा भिजवला. हा बघ, हे एवढंच वस्तू काय. हा बघ, परत मागणी माझ्या अंगावर. हे बघ, फुल गर्दी आहे फुल. आज मॅच पण आहे, वन डे मॅच आहे ना आज. पण आता पावसामुळे नाही.
ए, परत पाठी जायचं तिकडे आपल्याला, परत पाठी जायचं. चल पुढे जाऊ इकडे.
फुल गर्दी, फुल गर्दी.
नाही, हा हा? इकडून चल, इकडून ये.
ए चल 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 चल, इथं चढूया, इथं वरती चढूया.
हा? मामू मारते लाडते तुम्ही.
नाही मारणार रे, पकड माझ्या तरी.
ये वरती आहे.
हे पप्पू पकड ना इकडे छत्री, भिजला तू आता.
देव. कुर्ल्याचा सम्राट आहे, कुर्ल्याचा सम्राट.
आता कुर्ल्याचा सम्राट आलाय. हा बघा पप्पू, इकडे पकड, पकड इकडे छत्री.
पब्लिक बघ लाडून टाकतो.
बघून ये ना, याच्यात तर मजा.
बामू फोक मारतील बोटच्या वरती आले नाही.
नाही मारणार रे बाबा. अरे तू छत्री माझ्यावर पकड रे बाबा, भिजवलं रे मला यानं.
आमका नाही लागणार.
यार ना.
जवळपास लाडका कुठचा आपला काय?
ह्याचा आपला काय बोलतात ते स्टेशनचा.
हा.
स्टेशनचा.
हा, स्टेशन. अहो, ही बघ, ही समोरची काढ ना. हे रोज हे बघ समोर.
ओ my.
हा दा.
थांब, राहून दे, राहून दे.
पडून लावड्या.
राहून दे, राहून दे, राहून दे.
आता अरे.
बस.
हा हा घे.
शॉर्ट घे, शॉर्ट घे, शॉर्ट घे. भिजवलं रे तुम्हाला.
पोलिसांची भितर बांबू मारते बोलतो फट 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 फट.
चिंतामणीचं आगमन पण झालं. आम्ही लेट झालेलो ह्या प्रत्येक खांबेमुळे. ह्या हा बघा, आणि मला पण भिजवलं. हे बघा पब्लिक बघा, पब्लिक बघा, भरपूर पब्लिक आहे. जर अगोदर तर अजून बघितलं असतं पब्लिक चिंतामणीचं आगमन. आम्ही आलेलो आहे भारत मातेजवळ. चिंतामणी गेला पुढे, आम्ही झालेलो लेट.
आपली हे
हे बघा.
मसाडीच्या रोज ए दिप्या.
चल.
इकडे पाटील. ए, दिप्या.
इकडे वरती चिंतामणी तो बघा, चिंतामणी. चला.
तिथे उभे राहूया. सरकार लावलं तिकडे मी. हा, तिथे उभे राहा. चल तिकडे.
आता दे, आता दे.
मी वरती चढतो. इकडे उठ, इकडे इकडे इकडे. ए, उठ. उठ नाही, चप्पू. छत्रीमध्ये आली, छत्रीमध्ये यायचे. छत्रीमध्ये येतात.
वरती पकड, वरती पकड मोबाईल.
ए, छत्री खाली घ्या, छत्री खाली घ्या, छत्री खाली घ्या, छत्री खाली घ्या रे, छत्री खाली घे. आपली पण व्हिडिओ कर, आपली व्हिडिओ करायची. छत्री खाली घे, छत्री खाली, छत्री खाली घे, छत्री, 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 छत्री खाली घे.
ये छत्री,
मित्रा, छत्री खाली घ्या. गणपती बाप्पा.
आता घे.
आपल्याकडून पुढे पुढे चालत.
नाव पुढे पण येतो.
चप्पल सोड.